हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Hemangi SURYAVANSHI या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पिझ्झा बनवतोय. तर पिझ्झाची रेसिपी मी तुम्हाला सर्वांना दाखवते, तर तुम्ही पण तशीच ट्राय करा घरी. माझ्या पद्धतीने मी पिझ्झा कसा बनवते ह्याची रेसिपी मी तुम्हाला दाखवते, तुम्ही सर्वांनी बघा. आणि माझ्या तर बघा, आपण पिझ्झाच्या रेसिपीसाठी इकडे पनीर घेतलेत, कांदे असे जरा जाड असे चौकोनी आकाराचे आपण कापून घेतले ते बघा असे. आणि इथे सिमला मिरची घेतली आहे. हा आपला पिझ्झा सॉस आहे, हे बघा, हा पिझ्झा पास्ता सॉस आहे. आणि हे आपण मोझरेला चीज आहे आणि हे पिझ्झा बेस आहेत. तर आपण आता पिझ्झा बनवूया. एकदा बघून घ्या ना तुम्ही. हे मोझरेला चीज आहे, हा पिझ्झा सॉस आहे आणि हे पिझ्झा बेस आहेत. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडेलच आणि आवडली तर तुम्ही नक्की लाईक आणि सबस्क्राईब. आपण असे सुरीने टोचे पाडायचे, त्याच्यानंतर पिझ्झा सॉस लावायचा आहे.
बटर नाही मम्मा.
हे बघा, असं पिझ्झा सॉस लावून घ्यायचा आहे. असं सगळीकडे सॉस लावून घ्यायचा.
काय?
तर बघा, आपण आता हे मोझरेला चीज आहे ते अशा प्रकारे सगळीकडे टाकायचं आहे. हे बघा, सगळीकडे असं चांगलं असं स्प्रेड करून घ्यायचं आहे बघा. आता आपण ह्याच्यावरती असे व्हेजिटेबल्स ठेवायचे आहेत, असे ठेवायचे आहेत व्हेजिटेबल्स. तुमच्याकडे जर कॉर्न असतील तर तुम्ही कॉर्न पण टाकू शकता. माझ्याकडे कॉर्न नाही आहेत आता, म्हणून मग मी फक्त कांदा आणि शिमला मिरचीच टाकते. तुमच्याकडे जे व्हेजिटेबल्स असतील ते तुम्ही टाकू शकता. आणि मी थोडंसं पनीर पण टाकते. हे बघा, पनीर पण थोडे टाकते. आपला पिझ्झा आता तयार झाला आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण पिझ्झाचा एक बेस आपण बनवून घेतला. आता आपण त्याला तव्यावर ठेवूया. तर बारीक गॅसवरती आपल्याला ह्याला 10 मिनिटं टोस्ट करून घ्यायचं आहे ह्याला. हे बघा, असं झाकण ठेवा. आपल्याकडे ओव्हन वगैरे काही नाही आहे म्हणून मी तव्यावरती बनवते. तुम्ही पण अशा प्रकारेच बनवा, खूप छान लागतो पिझ्झा. आपण थोडंसं ह्या पनीरला थोडंसं मॅरिनेट करून घेते. हे बघा, मीठ, थोडीशी मिरची पावडर आणि तो पिझ्झा सॉस टाकलेला आहे मी. आणि थोडंसं त्याला मॅरिनेट करून घेते, म्हणजे थोडंसं टेस्ट लागेल, नाही तर पनीर असं थोडंसं अळणी लागेल, म्हणून मग मी त्याला थोडंसं असं मॅरिनेट करून घेतलं आहे. बघा अशा प्रकारे तुम्ही पण मॅरिनेट करून घ्या, मगच पिझ्झावर टाका. तर बघा आपला पिझ्झा आता तयार झालेला आहे, त्याचा बेस पण चांगला शिजलेला आहे बघा, आणि हे चीज पण चांगलं मेल्ट झालंय. कसं वाटतोय पिझ्झा? सगळ्यांनी खायला या फ्रेंड्स. हे बघा, पिझ्झा रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा.
खाताना दाखवा, खाताना.
तर आजची रेसिपी पिझ्झाची, हे बघा अशा प्रकारे आपला पिझ्झा तयार झालाय. तर मी खाऊन बघते कसा झालाय. हे बघा,
बघा बघा, हे बघा, हे बघा,
खूप छान लागतोय पिझ्झा. तुम्ही पण असं ट्राय करा, पिझ्झा बनवून खावा.
हे बघा.
बाहेरचा पिझ्झा आपल्याला परवडत नाही, म्हणून आपण घरातच बनवून खायचा. बाहेरचे पिझ्झे नाहीतरी काय असतं त्याच्यामध्ये, हेच ते व्हेजिटेबल्स असतात आणि किती महाग असतो, आपल्याला आणायला तसं परवडत नाही पिझ्झा.
पिझ्झा.
हा बघा, आम्ही घरी किती छान बनवलाय पिझ्झा.
वा वा वा.
पनीर पण मिळतात, प्लस सगळे सॉसेस पण भेटतात आणि सगळे मसाले पण तुम्हाला भेटणार.
रोज मिळतात. तिचं नाव सांगा आणि फुकट घ्या.
पिझ्झा सॉस पण भेटतात, मेयोनेज भेटतं, केचप भेटतं, पिझ्झा बेस भेटतात, सगळं तुम्हाला डीमार्टमध्ये भेटणार. तुम्ही डीमार्टमध्ये जा घ्यायला, डीमार्टमध्ये सगळ्या गोष्टी अवेलेबल असतात.
अवेलेबल अवेलेबल.
आणि मी महिन्याचा किराणा भरायला जाते डीमार्टमध्ये, त्याच्यामुळेच मग मला तिकडे सगळ्या वस्तू भेटतात.
मुळे
मी सगळं काय असं आणते घरी आणि बनवून खाते.
रुई मुळे
मी खाते आणि फॅमिलीला पण देते बनवून.
मुले
यांनी सगळ्यांनी खाल्लाय, खूप मस्त झालेला पिझ्झा.
मुले मुले.
कसा झाला होता रुही पिझ्झा? बघा छान सांगते. तर आजची रेसिपी छान झाली होती. जर तुम्हाला आवडला असेल पिझ्झा तर मी तर टेस्ट करून बघितला फ्रेंड्स, तर खूपच छान झाला होता पिझ्झा. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा.
खूप आहे खतरनाक.
आणि कसं आहे माहिती आहे का, 200-300 रुपयाचा खर्च होतो फक्त या रुपयाच्या आसपास. हे 6 पिझ्झा बेस मी आणले होते आणि 6 पिझ्झा मी रेडी केले. 6 पिझ्झा आमचे त्या म्हणजे 250 रुपयामध्ये हे सगळे पिझ्झा रेडी झालेत. आणि जर हेच पिझ्झा तुम्ही बाहेरनं ऑर्डर कराल तर ते तुम्हाला एक पिझ्झा काहीतरी 200-250 रुपयाचा एक पिझ्झा भेटतो.
दुखा लागलं तर जोरात लागलं सगळा सगळा.
तर आपल्याला अशा छोट्या छोट्या गोष्टीतच आपल्याला आनंद मिळतो. बघा, अगदी काय हॉटेलसारखा पिझ्झा होत नाही आपला, पण आपण तरी पण त्यातच आपली बघा. मीशोवरनं हे बॅग्स मी मागवलेले आहे दोघींना. मी गेल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जेव्हा शाळेची खरेदी दाखवली होती मुलींच्या, तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला म्हटले होते की बाजारामध्ये, कल्याणच्या बाजारात आम्ही गेलेलो होती खरेदी करायला आणि तिकडे बॅग खूप महाग होते. तर ह्या बॅग मी मीशोवरनं मागवल्यात आणि मीशोवरती मला परवडल्यात. आणि ह्या बॅग मला 550मध्ये 2 आलेल्या बॅग आहेत. 550 रुपयामध्ये 2 बॅग आल्यात आणि क्वालिटी पण चांगली आहे बघा. ही माझ्या रुईसाठी मी बॅग मागवली आहे आणि किती छान आहे बघा. हे बघा, मस्तच आहे बॅग.
हे बघा. ही रुईसाठी बॅग मागवली आहे. खूप छान क्वालिटी आहे मिशोची. आणि ही बॅग आहे काहीतरी 280 रुपयाची ही बॅग आहे ना गौरी? 280 रुपयाची ही बॅग आहे. आणि ही माझ्या मोठ्या मुलीसाठी मी मागवली होती. ही बघा, ही पण खूप छान आहे आणि ही वॉटरप्रूफ आहे. म्हणजे पावसात जरी भिजली तरी तिला आतली दप्तर म्हणजे पुस्तकं वगैरे काही ओले होणार नाही आहेत. आणि अशी चांगली वॉटरप्रूफ बॅगसुद्धा मिशोवरती आम्हाला काहीतरी 300 रुपयाला भेटलेली आहे. 300 ना?
310.
315 रुपयाची ही बॅग आहे आणि खूप छान कपडा आहे बघा त्याचा. आणि हीच बॅग आम्ही मार्केटमध्ये विचारलं तर 500 550 अशी किंमत आम्हाला सांगत होते, तर मला ते परवडत नव्हतं 500 550 रुपयाला. म्हणून मी म्हटलं की घरी गेल्यावरती मी एकदा ऑनलाईन चेक करेल कितीला आहेत बॅग. तर मला मिशोवरती एक मिशो मध्ये मला जरा परवडण्यासारख्या वाटल्या बॅग. आणि ह्या खूप चांगला पण आहे बघा कपडा बॅगचा. हे बघा, छान क्वालिटी आलेली आहे बॅगची. आणि तुम्ही सुद्धा मिशो ट्राय करू शकता. मिशोवरती चांगल्या येतात वस्तू.